आज तुमच्या माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आमची ट्रिप चालली आहे पुणे येथे. तुम्ही कंटिन्यू राहा, <laughs> तुम्हाला सगळे लोकेशन दाखवतो. हाय गाईस, तो आम्ही आलो आहे सिंहगड पुणे येथे. इथं नाश्ता केला आम्ही, तर लिटरली लय भारी चांगला आहे, चाय एकदम चांगली आहे. इकडं आमची कॉलेज बस आहे. आशिष भाऊ काय म्हणतो, चहा बाई झाली. ही आमची दुसरी ब्लॉग ब्लॉगर नुपूर
हा माझा मित्र तोहित, बघू शकता तुम्ही.
ही पण माझी मैत्रीण आहे. हे आमचे सर आहे. Sir once more once more sir. हे आमचे शाळेतले मुलं आहे, त्यांचा फोटोशूट चालू आहे सध्या. एकदम चांगला, एकदम जोरात फोटोशूट चालू आहे.
फोटोग्राफर.
टीचर, हे आमचे टीचर आहे.
अरे काय नाही बाबा,
सर काय म्हणता, काय म्हणणे तुमचं? चहा पाणी झाली का नाही?
चहा पाणी नाश्ता सगळं झालेलं आहे, एकदम कडकमध्ये झाली.
एकदम कडकमध्ये, एकदम टापटीप. ही तर बा फुकटचा फॉर्म मारू राहिली. हे पा, हीच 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 फुकटचा फॉर्म.
हा एस के पांडे विद्यालयाचा विद्यार्थी Tohid Sayyad हा सय्यद पिंपरी तो सॉरी खेडी इथून आले आहे.
चेडीगाव
सिंहगड येथे मुद्दे- विद्यार्थ्यांची मुलाखत घेत आहे. तसेच
याचा पेज आहे इन्स्टा यूट्यूबला, Tohid Sayyad
Tohid Sayyad यूट्यूबला पेज आहे तो.
यूट्यूबला पेज आहे.
ए, जाऊ दे, हे हा सध्या वर झाला.
सो आता बस केलेली आहे, म्हणजे जीव आहे. आम्ही चाललो आहे सगळे, सगळे मुलं आहे, सगळे मुली आहे. हे आमच्या टीचर, ते आमचे टीचर हे पण.
आमचे टीचर.
हॅलो गाईज, ए मन्नू भाई, ही जीप आहे, ही केली आहे. तर आमचे मित्र आहे सगळे. हे बाय
बाय. फोटो सेंड कर मला.
शंभर टक्के हे आमचे टीचर आहेत.
मॅडम, आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट केलेली आहे.
आमचा सरांचा मित्र सोबत आलेला आहे. सगळ्यांना थंडी आवाज, सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे सध्या. इथे एक शाळा आहे, काय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंतरवाडी पुणे इथली आहे. एकदम सुंदर बनवलेली आहे मधून, मस्त आहे. सगळं खेळायचे सगळ्या वस्तू आहे मध्ये. आम्ही आलेलो आहोत लिटलरी, आता इथं पोहोचलोय. तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो, एकच नंबर आहे. दोन मिनिटं. हे आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आहे, तुम्ही बघू शकता किती भारी किती भारी व्ह्यू आहे इथं, मस्त.
हा, ऍक्शन.
आशिष, काय फिलिंग कशी आहे
फिलिंग तर लय भारी.
है ना? नुपूर,
गाडू येत आहे.
फिलिंग कशी आहे आपली?
चांगली आहे, एक नंबर.
कसं वाटतं वरती आलं?
गाढव येत आहे तिकडे, बघू शकता तुम्ही. आणि मला समोरून गाढव दिसत आहे येताना.
इकडचे झाड लिटलरे लई चांगले आहे. इकडं धुकं धुकं एकदम एकदम खाई आहे डायरेक्ट खाली. हे गाडव डायरेक्ट पळत पळत आले आता.
गाईस, तुम्हाला जवळून गाढव दाखवते, तुम्ही बघितले नसेल तर.
हे पहा, जवळून बघा, तुम्ही बघितले असेल तर बघून घ्या.
इथं माझी पलटण, सारी माझी पलटण येऊ राहिली पाठीमागून.
आमचे दुसरे पा पार्टनर पण ब्लॉग काढून राहिले आता सध्या.
सध्या नाही, आम्ही खूप जुने जुनेच आहे आम्ही ब्लॉगर.
लईच आम्ही नवीन आहे. वरती आलोय. इथं दरवाजा दोन लागलाय, पुणे दरवाजा दोन, किल्ले सिंहगड. हे पहा, मस्त. इकडे एक रस्ता जातो वरती, पण तिकडे जाणार नाही आम्ही, इकडून जाणार आहे. इकडे पण एक दरवाजा लागलाय दोन नंबरचा, मस्त दिसतोय इकडून व्ह्यू.
अरे माझा असं फोटो काढ रे,
भाई साहब एवढा चांगला व्ह्यू आहे ना इकडून, मस्त
ते शब्दात मांडता नाही येणार.
बघू शकता तुम्ही.
हो मला वाटलं तो वा. ए आशिष माझा फोटो घे ना यार तिथून. तो खाना आहे, तो खाना.
हा तोफखाना आहे आणि आम्ही इकडं चाललोय.
चला चला जाऊन येऊ.
मस्त
असं झालं.
एकदम पुरातन काळातले बनवलेले तोफखाना आहे,
शिवाजी महाराजांच्या काळातले बनवलेले.
शिवाजी महाराजांच्या काळातला बनवलेला आहे. मस्त आहे, तुम्ही व्ह्यू बघू शकता आता. हे पहा इकडून घुसलं का व्ह्यू एकच नंबर आहे. हे पहा
चारी बाजून आवाज येतोय.
चारी बाजूने आवाज येतो डायरेक्ट. हे पहा सध्या वरती चाललोय, एकदम मस्त चांगलं बनवलेलं आहे. इथं पायऱ्या आहे वरती जायला. हे आजी इथं मस्त शेंगा घेऊन बसलेलं आहे. सगळं आहे, पेरू आहे, कैरी आहे, अजून लिंबू सरबत पण आहे, पाणी बॉटल आहे.
कधी पण सिंहगड आले आजीकडे पहिले.
काही पण इकडं आले तर पहिले आजीकडे जायचं. इथं एकही दु- एकच दुकान आहे फक्त तिथं. हे पुणे दरबार आहे, दरवाजा दरवाजा सॉरी. पहिलं ही पाटी पण लावेल आहे, किल्ले सिंहगड पुणे दरवाजा. पायऱ्या एकदम चांगला दरवाजा आहे, मस्त. हे पाय शिवाजी महाराजांच्या काळात असं मस्त
कारण की मी झोपेलच राहते.
बनवलेलं आहे. इथून असं वरती जायचं. आमच्या अर्धे जण येऊ राहिले. मस्त
तीन तीन ब्लॉगर.
तर ते आलेलो आहे. इकडे एक हॉटेल पण आहे,
आपण येता येता जाऊ तिथं.
हॉटेल कंटेशनवर.
हॉटेल भाग्यश्री,
तोही तिकडं
इकडे ही पाठी दिलेली आहे, किल्ले सिंहगड, काय अजून दूरदर्शन कल्याण.
किल्ले सिंहगड मनोरा, मनोरा म्हणते मनोरा.
हां आम्ही चाललेलो आहे वरती. इकडं मस्तपणे हॉटेल बनवलेलं आहे.
हॉटेल भाग्यश्री सकाळी दोन रातचे दोन.
हां हॉटेल भाग्यश्री इकडं उघडलेलं आहे, चालणार नाही पण एवढं. बघू शकता मस्त व्ह्यू आहे इकडं पण वरती.
मस्त आहे मस्त. ही जुन्या काळातली विहीर आहे. डायरेक्ट वरती आल्यावर इथं सगळे घर आहे, हॉटेल आहे, मस्त बनवलेलं आहे इथं. आणि इकडं पाट्या पण लावले, स्वच्छता मस्त आहे. हॉटेल आहे इथं मस्त. इकडून मस्त वरती जायचं आहे. का म्हणता भजे पोहे अजून आमचे शिक्षक लोक वरती नाही आलेले काका.
हा
पोंगे कितीचे? हा द्या बरं तीस रुपयाचे पोंगे द्या. आम्ही इथं खायला घेतलेले आहे पोंगे. मस्त इथं आहे पहा. आमचे दुसरे ब्लॉगरला थंडी वाजत आहे, त्यामुळे शेकू राहिली.
लोक जायला काय काम नाही.
मस्त आहे बा. आमची जनता आलेली आहे, सगळे येऊ राहिले.
तोही आम्हाला आता काहीतरी देऊ राहायला घेऊन.
मग
तोही आता मध्ये घेऊन
बोलताय.
मस्त तळलेले पोंगे
तोही दादा घेतोय.
मस्त. हे पहा खाणारी जनता पा फक्त केवढी. हे पहा ही तर पा, हे पा पा पा
हवाय ना, हवाय ना सिनेमॅटिक.
ओ बाबा,
हे आमची तिसरी ब्लॉगर आहे.
आमचं बघून दहा ब्लॉगर झाले इकडं.
धर ना, धर ना
thank you काका. चला, तोहितनी पैसे दिले, आता आपण पोंगे खाऊ.
काका पैसे.
आपण बोहनी करून तरी सकाळ सकाळी त्यांची.
होय, पाणीपुरी पण नाही इकडे इथं.
बोनी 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 नाही.
ठीक आहे, धर पैसे.
चालेल चालेल, नक्की.
मस्त आहे पा पोंगे. घे ना आशिष, घे ना.
काही बिरी
कैरी खाऊ आपण येताना कैरी.
मस्त मस्त चांगले चांगले पोंगे.
तुम्ही पोंग्यांचा क्रंच ऐकू येत असेल तुम्हाला.
किती चांगल्या प्रकारे त्यांनी तळलेले.
हम्म एकच मस्त आहे पा, कुरमुरीत
एक नंबर.
मस्त आहे पा. सगळे चाललंय वरती. इकडं पण पाठी लावलेली आहे.
किल्ले सिंहगड आहे. आपण इकडे नंतर जाऊ, अगोदर आपण सरळ जाऊ.
हा इकडे नंतर जाऊ आपण, इकडून आल्यावर.
इकडे गेला वन वे बघ, सांग ना काय सांगतोय तू पब्लिकला.
इकडे आहे वन विभाग आहे इकडं, पण तिकडं परमिशन नाही जायची.
आहे ना, अरे आहे परमिशन.
मस्त चाललेलं आहे मी वरती. चलो आगे कमान. ते पाठी लावेल बा, कृपया स्वच्छता राखा. मस्त आहे झाड बीड, एकच नंबर आहे. पुढं घोडा पण आहे मस्त, हॉर्स उभा गेलाय डायरेक्ट फोटो काढण्यासाठी. इकडून जाऊन येऊ ना पहिले.
हे पहा, इकडं मस्त वरती बनवलेलं आहे.
ते वरती चल.
जाऊ ना जवळ.
इथं हॉर्स पण उभा आहे. मस्त आहे,
इथून दिसणार नाही, पुढून जाऊन घ्यावं लागेल फोटो.
मस्त आहे. ए, तुम्हाला फोटो काढायचे का?
फोटो घेऊ एक.
थांबव रे, थांबव, फोटो बिटो काढू आज सोबत.
मस्त हॉर्स
मारत नाही ना हो?
चाललोय वरती. इथं तानाजी मालुसरे यांचं
यांचं
अरे चल ना, मोबाईल घे डायरेक्ट.
काहीतरी पत्र आहे, दाखवतोय पा.
सुप्रिया सुळे, हा सर. ए, सुप्रिया सुळे कोण आहे रे?
इकडं
पब्लिक नाही काय.
आणि तेच सांगते, आपण चार पाच जण वरती आलेले.
मस्त एंट्री केलेली आहे.
आणि वाव, काय गाईज, लुक ॲट.
मस्त वा, एकच नंबर व्ह्यू आहे. हे पाय बघू शकता, मस्त. हे थ्री डी आहे ना?
खूप रिअल वाटतंय,
हा मग
हे बा, मस्त थ्री डी बनवलेलं आहे.
खूप रिअल वाटतंय हे. Nice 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 nice.
हो वाव, हे बघ इकडं.
आणि
हे पा, किती चांगलं बनवलेलं आहे.
हे तानाजी मालुसरे यांची मूर्ती आहे.
माहिती आहे, स्मारक.
हे पा, मस्त वरती बनवलेलं आहे छान. हे तानाजी मालुसरे यांची मूर्ती बनवलेली आहे मस्त.
चपला काढा ना, चपला बुट काय आहे का नाही तुम्हाला? मंद.
काढावं लागेल ना.
काय इथे हे समाधी.
इकडे घे, गडाला पण सिंह गेला.
पूर्ण नकाशा द्यायले सिंहगड.
आम्ही आता आलेलो आहे.
चला इकडून इकडून चला खाली. हो, मस्त इथं सगळं दिलेलं आहे.
हो हो चालेल. तिकडे तानाजी मालुसरे यांची ना समाधी आणि त्यांचं हे होतं.
ए चला खाली. पा इकडं वरती हॉटेल पण आहे, मस्त एकदम चांगलं आहे, बघू शकता तुम्ही. स्टेबल होता डायरेक्ट तो ड्रोन सारखा,
कोणता पक्षी रे?
तो डायरेक्ट स्थिर एका स्टेबल होता डायरेक्ट एकाच जागेवर.
सांगे मंदिर कोणते?
अमृतेश्वर मंदिर इथं आलेलो आहे आम्ही. इथं कॅट पण दिसलेली आहे आम्हाला,
छोटा बिबट्या दिसलाय.
छोटा बिबट्या दिसला आमच्या. बघू शकता मस्त आहे इथं पाहण्यासारखं.
हे पाणी बॉटल कुठे आहे आशिष?
डिलीट कर फोटो. फोटोच कोणी काढायला लावले?
इकडं मोठी विहीर आहे.
विहीर नाही राजा ती.
मग काय आहे?
ते तलाव आहे.
ठीक आहे, तलाव आहे.
बघू शकता तुम्ही.
बघू शकतास तुम्ही.
जस्ट उडी कशी मारायचं आहे मी तुम्हाला सांगते.
लई मोठं आहे. हा.
ए, बासू उभं राहायचं.
ए, तू बाटली काय गेली रे?
थोडस पुढे गेली का वि- तलाव आहे, तिथे जाऊन धबाक. आता उडी नाही मारणार आहे.
मग मार ना उडी. मार ना उडी. एका ब्लॉगरने एक मांजर धरून आणली, छोटा बिबट्या धरून आणलाय.
छोटा बिबट्या धरलेला आहे मी आणि तो मला चावायला बघू राहिला.
पळाला.
कुठून आणली तू?
वा, इथं आलेलो आम्ही. एकच नंबर व्ह्यू इथला. जर चांगले सस्तायला. ए चला खाली. तुम्ही व्ह्यू बघू शकता. मस्त पूर्ण ढग, धुकं धुकं पूर्ण दिसतंय. इथं लयच प्रवासी येतात, मस्त एन्जॉय करतात, मस्त आहे.